आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की काशीगाव ते दहिसर हा मेट्रोचा एक टप्पा, त्याचं टेक्निकल टेस्टिंग आपण करतो आहोत. सगळ्या प्रकारची त्याची तयारी झालेली आहे. टेक्निकल टेस्टिंग यशस्वी झाल्यानंतर हा टप्पा प्रवाशांकरता खुला करण्यात येईल. आपल्याला कल्पना आहे की विशेषतः आपला जो वेस्टर्न एक्सप्रेसवे आहे हा डिकंजेस्ट करण्याकरता मेट्रो एक अत्यंत चांगलं माध्यम आहे. आधी काही लाईन्स आपण अंधेरीपर्यंतच्या सुरू केलेल्या आहेत. आता हा टप्पा सुरू झाल्यामुळे एक मोठा रिलीफ मिळणार आहे. पण नेताजी सुभाषचंद्र मैदानापासनं तर अगदी शेवटच्या टोकावर बांद्र्यापर्यंत सीमलेस कनेक्टिव्हिटी ही आपल्याला या वेस्टर्न एक्सप्रेसवेवर करायची आहे. त्याचं काम विविध टप्प्यांमध्ये या ठिकाणी चाललेलं आहे. या प्रकल्पाचं सगळ्यात चांगली गोष्ट जर काही असेल तर MMR रिजनमध्ये पहिल्यांदा डबल डेकर ब्रिज देखील याच टप्प्यामध्ये तयार करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की फ्लायओव्हर आणि मेट्रो ही एका पिलरवर किंवा एका स्ट्रक्चरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते, ज्याच्यामुळे विशेषतः मीरा भाईंदरसारखा जो आपला एरिया आहे याच्या डिकंजेशनच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा टप्पा होणार आहे. पलीकडे आपल्याला कल्पना आहे की डोंगरीपर्यंत हा सगळा टप्पा नेताजी सुभाषचंद्रपासनं मैदानापासनं जाणार आहे आणि तिकडे याचंच एक्सटेन्शन हे विरारपर्यंत आपण नेतो आहोत. म्हणजे लवकरच विरारपर्यंत आपल्याला या ठिकाणी मेट्रोचा प्रवास करता येईल. त्यासोबत विविध प्रकारच्या कनेक्टिव्हिटीने या सगळ्या मेट्रो आपापसात जोडल्या जात आहेत आणि म्हणून लोकांना एंड टू एंड सोल्युशन या माध्यमातून मिळत आहे. मी MMRDAचं या ठिकाणी अभिनंदन करतो की MMRDAने हा टप्पा सुरू केला. अधिक वेगानं आता याच्यापुढे आम्ही काम करू आणि यावर्षी 50 किलोमीटर, पुढच्या वर्षी 62 किलोमीटर अशा प्रकारचे टप्पे हे आपण ठरवलेले आहेत की एवढं नेटवर्क आपण डिलिव्हर करू आणि मेजर नेटवर्क जे आपण 2019 पासनं सुरू केलेलं आहे 15 ते 19च्या मध्ये, हे सगळं नेटवर्क 27च्या शेवटापर्यंत पूर्ण करण्याचा आपला मानस आहे, जेणेकरून मुंबईमध्ये आणि MMR रिजनमध्ये लोकांना प्रवासाकरता अत्यंत त्या ठिकाणी फायदा होईल. आज मी MMRDAचं या निमित्ताने मनापासून अभिनंदन करतो.
प्रकल्प देखील पुढे आहे, तर पुढेचा टप्पा वाढवण्यासंदर्भात काही आहे का?
नाही, जरूर त्याचाही विचार करू. तसं वाढवणजवळ आपली बुलेट ट्रेनचं स्टेशन देखील येत आहे, त्यामुळे त्याच्याशी काही इंटिग्रेशन हे आपल्याला मेट्रोचं करावंच लागणार आहे. त्या संदर्भातलं प्लॅनिंग आपलं चाललेलं आहे.
Sir, coastal road connect होतो आहे, त्या पद्धतीने कोस्टल रोड येतो आहे, तो मीरा भाईंदर तरफ येणार आहे, तो देखील मेट्रोला कनेक्ट करणार आहात का? काय कसं असणार आहे?
निश्चितपणे त्याही संदर्भात आम्ही विचार करतो आहोत. किंवा काही ठिकाणी जेव्हा आपण पलीकडे याला जाणार आहोत विरारला, त्यावेळी काही ड्युएल स्ट्रक्चर्स तयार करता येतील का या संदर्भात मागे देखील आम्ही त्याची पडताळणी केली आहे, त्यामुळे तशी पडताळणी निश्चितपणे आम्ही करू.
सर, आज तिघेही जण एकत्रितरित्या या प्रकल्पाची टेस्टिंग करून आलेला आहात. टेस्टिंग आहे. ठाण्यामध्ये जाणारी ही पहिली मेट्रो असेल. ठाण्याच्या दृष्टीने ठाणे आणि मुंबईला जोडणारा हा किती महत्त्वाचा प्रकल्प तुमच्या दृष्टीने आहे ठाणेकरांसाठी?
खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी विस्तृतपणे याची माहिती दिलेली आहे आणि ही जी भाईंदर आणि काशीगाव अंधेरी ही मेट्रो जी होते ही पहिली MMRमधली डबल डेकर मेट्रो आहे आणि त्यामुळे या मेट्रोमुळे वेस्टर्न लाईनची जी ट्रॅफिक आहे ती कमी होईल. मेट्रो 2Aला जोडू, मेट्रो 7ला जोडू, मेट्रो 7Aला जोडू आणि त्याचबरोबर वडाळावरून आलेली गायमुखपर्यंत मेट्रो 4, 4A आणि गायमुख ते या ठिकाणी भाईंदर अशी देखील मेट्रो जोडल्यानंतर मेट्रो 10 एक पूर्णपणे लूप तयार होईल आणि पूर्णपणे एक सर्किट तयार होईल, सर्कल तयार होईल आणि त्याचा फायदा मुंबई, ठाणे, नवी हे आपलं मीरा भाईंदर, हे मुंबई आणि ठाण्यातलं मधलं मीरा भाईंदर आहे आणि त्यामुळे या कनेक्टिव्हिटीमुळे खूप मोठा फायदा या ठिकाणी मुंबई MMRला मिळणार आहे. आणि म्हणून ही जी आता मेट्रो आज आपण त्याचं ट्रायल रन घेतोय ही 4.5 किलोमीटरची, याच्यानंतर 4.5 किलोमीटर आणखी होईल, म्हणजे डिसेंबर 25पर्यंत ही कंप्लीट होईल, डिसेंबर 26पर्यंत दुसरा टप्पा तयार कंप्लीट होईल. हा विमानतळाला देखील जोडला जाणार आहे. आणि जसं मुख्यमंत्री महोदय म्हणाले की मेट्रो 13 आपण विरारपर्यंत नेण्याचा जो आपला प्रस्तावित आहे, त्यामुळे कंप्लीट जे आहे म्हणजे मुंबई MMR, Thane जिल्हा, पालघर जिल्हा आणि इकडे आपण मुंबई MMR गेलो की रायगड असा तो पूर्ण कव्हर, तिन्ही जिल्हे कव्हर होत आहेत या मेट्रोमुळे. आणि मला या ठिकाणी हेही सांगायचं आहे की या मेट्रोच्या वेळेस जेव्हा पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आंदोलन करावं लागलं की मेट्रो फिजिबल नाही, त्याला ही मेट्रो होऊ शकत नाही, रायडरशिप कमी आहे. परंतु जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब झाले, त्यांच्या काळामध्ये आम्ही देखील मंत्रिमंडळात होतो, मी पालकमंत्री होतो मला वाटतं त्यावेळेस, आणि या मेट्रोला त्यावेळेस मान्यता दिली 2018मध्ये आणि मग 2018ला हे मेट्रोचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू झालं. मग या संपूर्ण MMRमधलं सुरू झालं आणि मग असं ते परत मध्ये एक सरकार आलं, स्थगिती सरकार, तेव्हा थोडं मग ब्रेक लागला त्याला. पण पुन्हा आमचं Mahayuti चं सरकार आलं तेव्हा आम्ही तिघंही होतो आणि मग तिघांनी मिळून तो सगळा स्पीड ब्रेकर काढून टाकला आणि मग यामध्ये सगळे अडथळे दूर केले आणि मुंबईतले कंप्लीट मुंबई MMRमधलं नेटवर्क जे आहे त्याला चालना दिली आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने हे टोटल 337 किलोमीटरचं मेट्रोचं नेटवर्क आहे. आणखी त्याच्यामध्ये मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही दरवर्षी याच्यामध्ये 50 किलोमीटर 60 किलोमीटर कंप्लीट करू आणि वाढवू देखील. त्यामुळे एकंदरीत मुंबई MMR जो आहे देशातलं सगळ्यात मोठं नेटवर्क या मुंबई MMRमध्ये होईल आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी मिळेल, एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळेल, रस्त्यावरची ट्रॅफिक जी वाहनं आहेत ती कमी होतील, डिकंजेस्ट होईल आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकं या पब्लिक ट्रान्सपोर्ट जेव्हा चांगला आपण देतो त्या पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये प्रवास करतील आणि वाहतूक कमी होऊन जाईल, प्रदूषण कमी होऊन जाईल आणि त्यामुळे लोकं देखील मोठा लोकांना दिलासा मिळेल, लोकं वेळेत घरी पोचतील, लोकं ऑफिसला पोचतील, एफिशियंटली काम करतील आणि त्यामुळे मेट्रोचा हा जो काय फायदा आहे तो फायदा. आणि या आता तर आम्ही तिघं सोबत आहोत इथं आणि त्यामुळे अधिक बुलेट ट्रेनच्या स्पीडने आम्ही करूया.
काल मुख्यमंत्री महोदय सुद्धा हेच म्हणाले होते की आपल्या तिघांचे सूर एकत्र आहेत असं मुख्यमंत्री महोदय म्हणालेले होते. कुणीही वेगळा राग आळवत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही सहमत आहात का?
तुम्हाला काही शंका आहे का? बिलकुल शंका बाळगू नका. आमचा अजेंडा एकच आहे, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट.
आणि गेल्या काही दिवसापासून एक चर्चा
आज बहुत खुशी की बात है कि काशी गांव से दहिसर तक जो मेट्रो का टेक्निकल टेस्टिंग आज यहाँ पर किया जा रहा है, इस टेक्निकल टेस्टिंग के बाद कुछ दिनों में इसको पैसेंजर के लिए खुला किया जाएगा. इसका विधिवत हम लोग उद्घाटन करेंगे. जैसा हम सभी लोग जानते हैं कि मीरा भाईंदर में जो सुभाष चंद्र मैदान है, वहाँ से लेकर तो अंधेरी तक पूरी कनेक्टिविटी हम लोगों ने तैयार की है. अंधेरी से आगे की कनेक्टिविटी भी तैयार हुई है. मेट्रो लाइन 3 जो इसको कनेक्ट होती है, कुलाबा तक जाती है और इधर ये जो सुभाष चंद्र मैदान है वहाँ से डोंगरी, जैसे डोंगरी में डेपो बनेगा वैसे ही वहाँ से विरार तक एक कनेक्टिविटी हम तैयार करेंगे और इस पूरी कनेक्टिविटी को थाने के साथ जोड़कर एक लूप तैयार होगा, जिसके कारण मुंबई और एमएमआर रीजन के सारे जो हमारे पैसेंजर्स हैं उनको मेट्रो की एक सीमलेस कनेक्टिविटी मिलेगी. इस स्ट्रेच में सबसे महत्व की बात यह है कि पहली बार एमएमआर रीजन के अंतर्गत डबल डेकर ब्रिज का इस्तेमाल किया गया है, जहां पर रास्ते के ऊपर उसी पिलर के ऊपर एक रास्ता और जाएगा, एलिवेटेड रोड, और उसके ऊपर से मेट्रो जाएगी. तो मुंबई में जो जगह की कमी होती है उसके मद्देनज़र ये एक बहुत अच्छी बात की गई है कि जिसके कारण सीमलेस ट्रैफिक इसके कारण आगे जा पाएगा. कई प्रकार की विशेषताएं इस मेट्रो के माध्यम से यहाँ पर तैयार हुई है. एक बहुत अच्छा लूप इसमें से तैयार हुआ है. साथ में हम लोगों ने तय किया है कि इस साल 50 किलोमीटर और अगले साल 62 किलोमीटर और उसके अगले साल 60 किलोमीटर, इस प्रकार से मेट्रो को हम शुरू करेंगे, जिसके कारण मुंबई में 2028 से लोगों को बहुत बड़े पैमाने पर मेट्रो इस्तेमाल वो कर पाएंगे. एक सीमलेस ऐसी कनेक्टिविटी उनको मिलेगी. हम सब लोग जानते हैं कि मुंबई का जो ट्रैफिक है उसमें 60% ट्रैफिक ये वेस्टर्न एक्सप्रेसवे पर चलता है. एक और हम लोग कोस्टल रोड से उसको डिकंजेस्ट कर रहे हैं, दूसरी ओर मेट्रो से हम उसको डिकंजेस्ट कर रहे हैं. तो मुंबईकरों के जीवन में एक सुगमता आए, ईज ऑफ लिविंग आए, इस प्रकार का ये प्रयास है. मैं एमएमआरडीए का अभिनंदन करना चाहता हूं, उनको बधाई देना चाहता हूं कि इस काम को बहुत अच्छे तरीके से उन्होंने पूर्ण किया है.
सीएम सर, काही 2.5 वर्षामध्ये या स्पीड ब्रेकर लागला होता, त्यामुळे मेट्रोचं काम उशीर झालेलं आहे. मात्र आगामी काळामध्ये ज्या युतींच्या वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत, त्यांना देखील अशाच पद्धतीचा स्पीड ब्रेकर
पहा, आता आम्ही तिघं एकत्रित आहोत. आम्ही तिघांनी सुसाट वेगाने आमची विकासाची एक्सप्रेस सुरू केलेली आहे. आता त्याच्यामध्ये कोणी स्पीड ब्रेकर आणू शकत नाही. कोणाला काही बूस्टर द्यायचं असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण स्पीड ब्रेकरला आता काही इथे जागा नाही.
नवा डबा
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.